उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातील तोडफोड प्रकरण आणि या प्रकरणी मंत्रालयातील दोन पोलीस दोषी असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलेले आहे. गोंधळ घालणाऱ्या महिलेकडे पास नसताना ती आत कशी शिरली असा सवाल उपस्थित होतोय. दोनही पोलीस शिपायांवर आज कारवाई होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. महत्त्वाची ही बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयातील तोडफोड प्रकरण, ही महिला पास नसताना मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत कशी काय पोहोचली असा सवाल या ठिकाणी विरोधकांकडून देखील उपस्थित करण्यात आलेला होता. आणि आता याच मुद्द्यावर मंत्रालयातील दोन पोलीस दोषी असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांच्याकडून. मीनाक्षी, का अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच लाघवी, आपण पाहतो की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मंत्रालयातील कार्यालयात ज्या पद्धतीत महिलेनं गोंधळ घातला होता त्या प्रकरणामध्ये नवीन अपडेट समोर येत आहे. कारण दोन पोलीस जे घटनास्थळावरतीच होते, कारण ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी आपण पाहतोय की दोन पोलीस जे आहेत त्या दिवशी सचिवालयाच्या गेटवर गस्त घालत होते आणि त्याच दरम्यान या महिलेने जो आहे तो संपूर्णतः गोंधळ घातला होता. एकूणच आपण पाहतोय की गोंधळ घालणाऱ्या महिलेकडे पास नसताना देखील ती गेटच्या आत कशी शिरली असा प्रश्न जो आहे तो सर्वत्र उपस्थित केला जात होता. मात्र हे दोन पोलीस जे आहेत त्या ठिकाणी शिपाई जे आहेत ते त्या ठिकाणी गस्ती घालत होते आणि हे दोन्ही पोलीस जे आहेत ते शिपाईवर असं आपण पाहतोय की कारवाई या दोघांवरती देखील आता मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणात आपण पाहतोय की उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील वरिष्ठ पोलिसांकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे एकूणच आपण पाहतोय की महिलेवरती ट्रेसपासिंग आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती काल आपण पाहिली होती आणि आज आता नवीन अपडेट अशी येते की हे दोन पोलीस जे आहेत त्या दिवशी सचिवालयाच्या गेटवरतीच असताना मात्र ही महिला आज कशी काय शिरली, त्यामुळे असा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असताना या दोन्ही पोलीस शिपाईंवरती आता कारवाई होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. लागली.
धन्यवाद मीनाक्षी, तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.